नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment स्वागत करतो. पंतप्रधान narendra modiंनी नुकतीच लक्षद्वीपला भेट दिली आणि त्या भेटीत त्यांनी तेथील सुंदर बेटावर भ्रमंती केली आणि त्या भेटीचे काही फोटोज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. जेव्हापासून पंतप्रधान narendra modiंनी लक्षद्वीपला भेट दिली आहे तेव्हापासून मात्र मालदीव्समध्ये मोठा गदारोळ झाला आहे. मालदीव्सच्या काही सर्वोच्च मंत्र्यांनी पंतप्रधान narendra modiंवर काही अपमानास्पद टीका केली आहे. मालदीवच्या युवा सक्षमीकरण, माहिती व कला विभाग उपमंत्री मरियम शिवून यांनी पंतप्रधान मोदींच्या फोटोजवर अशा काही कमेंट्स केल्या आहेत ज्यात जोकर आणि पपेट असे शब्द वापरलेले आहेत. इतरही काही मंत्र्यांनी आपल्या देशाबद्दल काही चुकीच्या पोस्ट्स केल्या आहेत. नंतर या सगळ्या पोस्ट्स डिलीट झाल्यात, पण त्याचे स्क्रीनशॉट्स मात्र व्हायरल झाले आहेत. पंतप्रधान narendra modiंनी चार जानेवारी दोन हजार चोवीसला त्यांच्या लक्षद्वीप भेटीचे फोटो शेअर केले, पण ते करताना त्यांनी मालदीव्सबाबत एकाही शब्दाचा उल्लेख न करता लक्षद्वीपच्या सौंदर्याची प्रशंसा केली होती. विशेष म्हणजे मालदीव्सचे हे बेट मेनली टुरिझमवर अवलंबून आहे. भारताला निसर्ग सौंदर्य लाभलेले असून सुद्धा मोठ्या संख्येने भारतीय पर्यटक मालदीव्सला फिरायला जातात. पण आपल्या पंतप्रधानांच्या लक्षद्वीप भेटीनंतर आता बऱ्याच बॉलिवूड कलाकारांनी आणि भारतीय पर्यटकांनी त्यांची मालदीव्सची ट्रिप कॅन्सल केलेली आहे. आपल्या पंतप्रधानांचा अपमान झाल्याबद्दल अनेकांनी रोष व्यक्त केला आहे आणि म्हणूनच सध्या सोशल मीडियावर boycott maldives असं ट्रेंड होत आहे. कसं आहे मित्रांनो, पंतप्रधान कोणत्याही पक्षाचे असो, पण आपल्या पंतप्रधानांचा अपमान म्हणजे आपल्या देशाचा अपमान आहे असं मी समजतो. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय bharat.